नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची इडली आणि उपवासाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहेत. एकदम सोपी पद्धत आहे. हे मिश्रण जे आहे ते आपण रात्रभर भिजत ठेवलेलं नाही किंवा फर्मेंटेशनसुद्धा केलेलं नाही, तरीही आपली इडली एकदम मऊ, लुसलुशीत आणि स्पॉन्जी झालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेला आहे. तर तुम्ही याला वरईचा तांदूळसुद्धा म्हणू शकता किंवा उपवासाचा तांदूळसुद्धा म्हणू शकता. तर हा भगर मी चांगला निवडून घेतलेला आहे. आणि इथे मीडियम आकाराचे दोन बटाटे घेतलेले आहेत. तर या बटाट्याची साल काढून घेणार आहेत आपण. इथे मी कच्चाच बटाटा वापरलेला आहे. आणि जो भगर आहे तो आपण एक पाण्यामध्ये एक पाच मिनिट भिजत ठेवलेला आहे आणि आपल्याला तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने आपल्याला भगर चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये जी काही घाण असते ती निघून जाते. नंतर आपण जो बटाटा घेतला होता त्याची साल काढून घेतलेली आहे आणि बटाटा आपल्याला चांगला पातळ चिरून घ्यायचा आहे, कारण तो बटाटा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहेत. म्हणून दोन्ही बटाट्याची साल काढून आपण तो धुवून त्याची बारीक पातळ काप करून घेणार आहेत. तर इथे आपला बटाटा चिरून झालेला आहे. तर तो आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि याची एक पातळ पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघा इथे आपली बटाट्याची पेस्ट बनवून तयार आहे. तर ती आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहेत. इथे आपली बटाट्याची पेस्ट बनवून तयार आहे. तर ज्यामध्ये आपण बटाटा ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बटाटा वाटून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये आता आपण जी भगर आहे ती सुद्धा बारीक वाटून घेणार आहे. तर त्यामध्ये इथे मी एक वाटी दही टाकलेले आहे. हे ताजं आणि फ्रेश दही आहे. तर अगदी थोडंसं पाणी टाकून हे बॅटर मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपलं भगरचं बॅटरसुद्धा वाटून तयार आहे. तर बघू शकता तुम्ही बटाट्याचं आणि भगरचं बॅटर दोन्ही वाटून तयार आहेत. तर ज्या पातेल्यामध्ये आपण जे बटाट्याचं बॅटर काढलं होतं त्यामध्येच आपण हे भगरचं बॅटर टाकून घेणार आहेत. तर हे आता आपण चमच्याने दोन्ही एकत्र मिक्स करून घेणार आहेत.
आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर हे बॅटर आता आपण एक दहा मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहेत. आपलं बॅटर इकडे रेस्ट होईपर्यंत आपण उपवासाची चटणीसुद्धा बनवून घेणार आहेत. तर हे बॅटर आता आपण बाजूला ठेवणार आहेत. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपण चांगले खमंग भाजून घेतले आहेत, त्यावरची साल काढून घेतली आहे आणि इथे मी पाव वाटी दही घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे ओला खोबऱ्याची सुद्धा चटणी बनवू शकता. तर एक वाटी शेंगदाणे आपण भिजत ठेवलेले नाहीत, तर ते भाजून लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. थंड झाल्यावर पाव वाटी दही टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरं वापरलेला आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर स्किप केले तरी सुद्धा चालतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही चटणी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर बघा इथे आपली चटणी बनवून तयार आहे. तर तुम्हाला घट्ट चटणी आवडते की पातळ चटणी आवडते त्यानुसार तुम्ही चटणी बनवून घेऊ शकता. तर चटणी बनवून तयार आहे. तर ही आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहेत. तर बघा इथे आपली उपवासाची सुद्धा चटणी बनवून तयार आहे. नंतर इकडे आपण इडली पात्र काढलेलं आहे. तर त्याचे जे प्लेट आहेत त्याला सर्व प्लेटला आपण तेल लावून घेणार आहेत. तर सर्व इडलीच्या खाचामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून चांगलं तेल पसरवून घेणार आहेत. तर इकडे आपलं इडलीचं बॅटरसुद्धा तयार आहे. आता यामध्ये आपण एक पॉ एक पॉकेट इनोचे इनो वापरणार आहेत. तर इनो पॉकेट आपल्याला या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं इडलीचं बॅटरसुद्धा तयार आहे. बघा किती छान फुगलेलं आहे. तर इकडे गॅसवरती मी इडली पात्र गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि या प्लेटमध्ये आता आपण इडली टाकून इडलीचं बॅटर टाकून घेणार आहेत. आपण ज्याप्रमाणे इडली बनवतो त्याच प्रकारे आपल्याला ही उपवासाची इडली बनवायची आहे.
सर्व प्लेटमध्ये आपण इडलीचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. तर झाकण ठेवून आपल्याला एक दहा ते बारा मिनिट इडली वाफवून घ्यायची आहे. आणि आपण इकडे चटणी बनवली होती, त्यासाठी आता आपण तडका मा तडका तयार करून घेतलेला आहे. तर थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे लाल मिरची असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर तडका आता आपण चांगला मिक्स करून घेणार आहे चटणीमध्ये. तर इथे आपली उपवासाची चटणी बनवून तयार आहे. आणि इकडे दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. तर बघा आपली इडलीसुद्धा छान वाफवून तयार झालेली आहे. तर टूथपिकने किंवा चाकूच्या मदतीने आपण बघणार आहेत इडली शिजली की नाही ते. तर बघा चाकूला काही लागलेलं नाही, तर आपली इडली छान वाफवलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि प्लेट आपण बाहेर काढून घेणार आहेत. तर त्यात इडली लगेच काढायची नाही, थोडीशी थंड होऊ द्यायची आहे आणि मगच आपण इडली बाहेर काढणार आहेत. तर सुरीच्या मदतीने आपण इडली काढून घेणार आहेत. तर बघा इथे आपली इडली किती मस्त झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली उपवासाची इडली आणि उपवासाची चटणी बनवून तयार आहे. तर बघा इथे आपली इडली एकदम मऊ, लुसलुशीत आणि स्पॉन्जीसुद्धा झालेली आहे. एक इडली मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.